Good morning friends, Shri Swami Samarth. आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी अशी काळ्या वाटाण्याची उसळ. तर पहिला इथे मी कुकर तापत ठेवलेला आहे. आपण तेल घालूया त्याच्यात. त्यात मी दोन चमचे मोठे इतकं तेल घालूया आपण. तेल तापलं की दोन पाकळ्या लसूण टाकूया. हिंग, इथे मी कोथिंबीर जसं आपले डेट असतात ना खालची, ती मी कधी टाकत नाही, ती अशी ना मी ठेवून देते. ती धुवून आता घेतले. कुठल्याही आपल्या भाजीला रेसिपीला अशी ना मस्त असं सुगंध फ्लेवर येतो, ते टाकते फोडणीवर. थोडासा असा कांदा चांगला परतवून घेऊया. हम्म, कोथिंबीरीचा सुवास मस्त येतोय. त्यात घालूया अशी आपण टोमॅटो. चांगला परतून घेऊया. कांदा थोडा अर्ध कच्चाच ठेवलेला आहे. हळद, आपलं घरातलं लाल तिखट जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते, आणि हे आहे ना इथे मी खोबरं, आलं, लसूण आणि थोडेसे धणे असं वाटप केलं, ते घालूया थोडंच, एक भाजीला थोडीशी बाइंडिंग येण्यासाठी आणि थोडासा रस्सा असा ग्रेव्ही होण्यासाठी. चांगलं परतून घेऊया सगळे एकजीव.
हे बघा, तुम्ही बघितलं असेल आपल्या मसाल्याला कसं तेल सुटत चाललंय. इथे मी मगाशी काळ्या वाटाण्यांना अशी उकडे उकड करून घेतलेली आहे, बॉईल करून घेतले, ते टाकूया. इथे चपातीचं पीठ मळलेलंच आहे माझं. आणि नाश्त्याला आज बनवणार आहे मी पोहे, मस्तपैकी बटाटा पोहे. मीठ घालून घेऊया. चांगलं परतून घेऊया. आपण कधी लक्षात ठेवा, थोडंसं गरम पाणीच आपण घालायचं जेव्हा आपल्याला रस्सा किंवा काय करायचा असतो तो. मी मगाच्या आपल्या मिक्सरच्या भांड्यात गरम पाणी टाकलंय. कुकरला ह्या करता करते भाजी, कामाला जायची घाई आहे, पटकन होऊन जाते. अशी आपली ही उसळ तयार होणार आहे. तर चला मग बाय. माझी रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अजून नवीन रेसिपीसाठी.